नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Ulhasnagar महानगरपालिकेच्या दिव्यांग कल्याण विभागात झालेल्या साहित्य खरेदी घोटाळ्याने संपूर्ण शहरात खळबळ उडवली आहे. बाजारभावाच्या तुलनेत अनेक पटींनी अधिक दराने करण्यात आलेली खरेदी, कागदोपत्री दाखवलेला मात्र अस्तित्वातच नसलेला कंत्राटदार आणि यावर पांघरून घालण्यासाठी करण्यात आलेल्या गुपचूप सुनावण्या या सगळ्यांनी प्रशासनातील भ्रष्ट व्यवस्थेचे भयावह दर्शन घडवले आहे. या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाने महानगरपालिकेवर ताशेरे ओढत काल 29 जुलै रोजी संध्याकाळी ठिय्या आंदोलन पुकारले होते. Ulhasnagar महानगरपालिकेच्या दिव्यांग कल्याण विभागातील खरेदीत झालेल्या लाखोंच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड झाल्याने महापालिकेच्या प्रशासनावर मोठा अविश्वास व्यक्त केला जात आहे. दिव्यांग बांधवांच्या नावावर महापालिकेने ज्या साहित्याची खरेदी केली त्यात बाजारभावाच्या तुलनेत अनेक पटीने अधिक दर आकारले गेले. बाजारात केवळ 1,500 ते 3,000 रुपयांनी मिळणाऱ्या स्मार्ट स्टिकसाठी महापालिकेने प्रतिनग 12,900 रुपये मोजल्याचे उघड झाले आहे. तसेच फक्त 300 ते 400 रुपयांना मिळणाऱ्या सामान्य म्हणजे साध्या छडीसाठी प्रतिनग तब्बल 8,200 रुपये खर्च केल्याचा प्रकारही समोर आला आहे. माहिती अधिकाराच्या माध्यमातून मिळालेल्या कागदपत्रांनुसार 2022-23 या आर्थिक वर्षात महापालिकेने 54 स्मार्ट स्टिक 6,96,000 रुपयांना खरेदी केल्या. तसेच 84 साध्या छड्या 6,88,000 रुपयांना खरेदी केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणात मेसर्स स्वामी एंटरप्राइजेस नावाच्या एका कंत्राटदार कंपनीला काम देण्यात आले होते. मात्र दिलेल्या पत्त्यावर ही कंपनी अस्तित्वातच नसल्याची माहिती पुढे आली आहे. यामुळे संपूर्ण टेंडर आणि खरेदी प्रक्रियेवर संशयाचे मळब पसरले आहे. प्रशासनाच्या गुप्तपणे केलेल्या पूर्वीच्या सुनावणीमध्ये तक्रारदार गैरहजर आणि तक्रार खोटी असल्याचे दाखवण्यात आले होते. ही माहिती बाहेर आल्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वात मोठा आक्रोश व्यक्त करण्यात आला.
ही कारवाई करण्यासाठी विलंब होतोय का, हा प्रश्न आता आमच्यामध्ये उपस्थित झालेला आहे. आम्हाला खेद ह्या गोष्टीचा आहे की अरे, दिव्यांगाच्या हातातली काठी, ज्या व्यक्तीला दिसत नाही त्याच्या हातातली काठी पण जर तुम्ही चोरत असणार, जर त्याच्यामध्ये पण जर भ्रष्टाचार करत असणार, तर हे सरकार कुठल्या थरावरती जातं आहे हे आपल्या सगळ्यांना दिसून येत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या आयुक्त महोदयांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार आम्ही याबाबत सांगत आहे, परंतु आयुक्त महोदय यांनी देखील ह्या दिव्यांगांप्रती कोणतीही संवेदना दाखवली नाही, कोणत्याही माणुसकीचं दर्शन दाखवलेलं नाही आहे. उलट हे दिव्यांग ज्यावेळी ह्या प्रश्नाचा जाब विचारायला या कार्यालयामध्ये येतात तर त्यांना जणू काही पाकिस्तानातले अतिरेकी आले, पहलगाममधले अतिरेकी आले अशा प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते. त्यांना त्या गेटवरती अडवलं जातं, जे की अतिशय निषेधार्थ आहे. अरे ज्याला हात नाही, पाय नाही, डोळे नाही अशा व्यक्तीला जर तुम्ही त्या गेटवरती अडवत असणार तर हे महानगरपालिकेचं उभारलेलं हे जे भव्य दिव्य कार्यालय आहे ते कोणत्याही प्रकारच्या कामाचं नाही आहे. हा आमचं थेट आव्हान, थेट आम्ही हे महापालिकेला सांगत आहोत.
29 जुलै रोजी महापालिकेवर आंदोलन छेडण्यात आले. यावेळी दिव्यांग बांधव हे मोठ्या संख्येने महापालिकेच्या गेटवर आले. मात्र सुरक्षा रक्षकांनी केवळ 4 जणांनाच बैठकीत प्रवेश देण्याचा मज्जाव केला. त्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला. महापालिकेच्या गेटवरच आंदोलनकर्त्यांनी ठिय्या मांडला. अखेर प्रहार जनशक्ती पक्षाच्या आक्रमक भूमिकेमुळे आणि कायद्याने वागा या लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांच्या पाठिंब्यामुळे प्रशासनाला नमते घ्यावे लागले आणि सर्व दिव्यांग बांधवांना सुनावणीत प्रवेश देण्यात आला.
म्हणजे खरं सांगायचं की हा भ्रष्टाचार आहे हे कुठल्याही डोळस माणसाला दिसू शकतं, पण या प्रशासनामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे. हा फक्त एवढाच विषय नाही आहे. या ulhasnagar महापालिकेचा जर कारभार आपण बघितला तर जिथे जिथे गोरगरिबांचा प्रश्न येतो, जिथे जिथे झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्यांचा प्रश्न येतो, जिथे जिथे तळागाळातल्या लोकांचा प्रश्न येतो, तिथे तिथे ही महानगरपालिका प्रचंड असंवेदनशील पद्धतीने वागते. आम्ही लवकरच या 15 ऑगस्टलाच बहुतेक या महापालिकेसमोर या आयुक्तांवरती एक आरोपपत्र बनवून जाहीर ते इथे प्रदर्शित करू.
ही सुनावणी दिव्यांग कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सलोनी निवकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यांनी पुढील 12 दिवसात चौकशी अहवाल आयुक्तांकडे सादर केला जाईल असे आश्वासन दिले. यावर प्रतिक्रिया देताना प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी जर कारवाई झाली नाही तर 15 ऑगस्ट रोजी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. तर राज असरोंडकर यांनी देखील आयुक्तांविरोधात आरोपपत्र दाखल करण्याची घोषणा केली.